हिंदू धर्मात नमस्तेला नमस्कार किंवा नमस्कारम म्हणतात. यालाच प्रणाम, नमन असेही काही पर्यायी शब्द आहेत. लोकांना मान सन्मान देण्यासाठी या शब्दांचा वापर केला जातो. नमस्कार या शब्दाचा अर्थ समोरच्या व्यक्तीला नमन करणे किंवा समोरच्या प्रती आपला आदरभाव प्रकट करणे आहे. संस्कृत भाषेत बनलेल्या या शब्दाचा अर्थही फार खास आहे. हा नमः आणि ते या शब्दांपासून झाला आहे. नमःचा अर्थ सन्मानाने झुकणे आणि तेचा अर्थ एखाद्यासमोर. याचा पूर्ण अर्थ असा आहे की सन्मानाने एखाद्यासमोर नतमस्तक होणे. नमस्कार किंवा namaste म्हणताना डोकं थोडं झुकवावं लागतं, हात आपापसात जोडून बोटं आकाशाकडे करावी लागतात आणि अंगठे छातीला चिकटवावे लागतात. हिंदूंमध्ये मान्यता आहे की प्रत्येक व्यक्तीमध्ये देव आहे. त्यामुळे एकमेकांना नमस्कार किंवा namaste करून ते या आत्म्याचा सन्मान करतात, जी परमात्म्यासारखीच आहे. नमस्काराच्या पद्धतीतून व्यक्तीचे संस्कार दिसून येतात. नमस्कार करण्यात नम्र भाव असतो. जी व्यक्ती जेवढी नम्र, जेवढी कृतज्ञ, तेवढीच जास्त झुकते आणि जिच्या ठाई अहंकार असतो ती नेहमी ताठच राहते. परंतु ज्येष्ठ आणि श्रेष्ठ लोकांपुढे, मातापित्यांपुढे, वडीलधाऱ्या मंडळींपुढे, अनुभवी लोकांपुढे आणि परमेश्वरापुढे झुकलेच पाहिजे असे आपली संस्कृती सांगते. आजच्या काळात नमस्कार करणे हे कमीपणाचे वाटते. मात्र पूर्वी साष्टांग नमस्कार, गुडघ्यावर बसून डोके टेकून केलेला नमस्कार किंवा येता जाता नुसतंच रामराम म्हणत केलेलं अभिवादन ही लोकांमध्ये एक सवय होती. पूजेत षोडशोपचार आहेत, त्यातील नमस्कार हा एक उपचारच आहे. दोन्ही हात जोडून मस्तक नत करणे म्हणजेच नमस्कार. देवदेवतांविषयी मनात असलेली श्रद्धा यातून प्रकट होत असते. नमस्काराचा अर्थ मी माझ्या मनाने, शब्दाने आणि कृतीने तुझ्यापुढे शरण जातो आहे. पूजा करताना मी तुझा आशीर्वाद घेतो आहे. मला तुझी परवानगी दे आणि मला जीवनात पुढे उठून जाण्याची प्रेरणा दे. या नमस्कारात कायिक, वाचिक आणि मानसिक असे तीन मुख्य प्रकार आहेत. कायिक म्हणजे साष्टांग नमस्कार. तिन्ही नमस्कारात हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, कारण जो भक्त साष्टांग नमस्कार करतो तो आपल्या शरीरातील आठही अंग जमिनीला टेकवतो, म्हणून याला अष्टांग नमस्कार असेही म्हणतात. ही आठ अंगे म्हणजेच दोन हात, दोन पाय, दोन डोळे, पोट आणि कपाळ. या नमस्कारात शरीर काठीसारखे सरळ असते, म्हणून दंडवत नमस्कार असेही याला म्हणतात. सूर्याला किंवा देवाला प्रामुख्याने साष्टांग नमस्कार घालण्यात येतो. हा नमस्कार व्यायामाचाही एक उत्कृष्ट प्रकार आहे. पण असे असूनही स्त्रियांनी मात्र साष्टांग नमस्कार घालू नये असे शास्त्र सांगते. याचे कारणही तसेच विशेष आहे.
जमीन अर्थात भूमी जे कार्य करते तेच स्त्री देखील करते. स्त्री गर्भातून नव्या जीवाला जन्म देते आणि वक्षाने त्या जीवाचे पालनपोषण करते. म्हणूनच स्त्रीचा गर्भ आणि वक्ष जमिनीला टेकू नये हे त्यामागचे मुख्य कारण आहे. स्त्रीने अष्टांगामधील गर्भ आणि वक्ष ही दोन्ही अंग जमिनीला न टेकवता गुडघ्यावर बसून डोकं जमिनीला टेकवून नमस्कार करावा असे शास्त्र सांगते. या अष्टांग नमस्कारामध्ये शारीरिक प्राणायामाबरोबरच मानसिक नमन किंवा प्रणाम अभिप्रेत असतो. हरि ओम गंगे, राम राम, हर हर महादेव, जय जय रघुवीर समर्थ असे अनेक जयघोष आपण वाचेने मंदिरात गेल्यावर करतो. यालाच वाचिक नमस्कार म्हणतात. अंघोळ करताना जुन्या पिढीतील मंडळी हर हर गंगे भागीरथी असे म्हणतात. गंगेला तर हिंदूंच्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. जीवनात एकदा तरी काशीला, हरिद्वारला जाऊन यावे असे प्रत्येकाला वाटते, पण तिथे गे जाऊन गंगेचे नमन करणे प्रत्येकाला शक्य नाही. म्हणूनच हर हर गंगे भागीरथी असे म्हणून वाचिक नमस्कार केला जातो. तसेच आपण दूरवर असलेल्या आपल्या इष्टदेवतेचे फक्त मनात स्मरण करून त्याच्यापुढे डोके झुकवतो. हा झाला मानसिक नमस्कार. धार्मिक महत्त्वाबरोबर नमस्काराचे वैज्ञानिक फायदेही तितकेच आहेत. नमस्कारामुळे मनात चांगल्या भावना निर्माण होतात असे म्हणतात. नमस्कार ही एक प्रकारची ॲक्युप्रेशर पद्धत आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या हातावरील मेंदूच्या तंतूशी जोडलेले विविध बिंदू दाबता. जेव्हा आपण हात जोडून नमस्कार करतो तेव्हा हात आणि बोटांच्या अनेक बिंदूवर दबाव टाकतो, जे आपले कान, डोळे आणि मेंदू यांना जोडलेले असतात. याचा थेट परिणाम आपल्या मेंदूवर होतो. यामुळे माणसाची स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. वास्तविक आपल्या शरीरात उजव्या बाजूला इडा नाडी आणि डाव्या बाजूला पिंगला नाडी असते. हात जोडल्यामुळे दोन्ही नाड्या एकमेकांजवळ येतात आणि श्रद्धेने डोके टेकवले जाते, ज्यामुळे चांगली आणि सकारात्मक भावना विकसित होते. यामुळे आपल्या मनात मोठ्यांबद्दल आदराची भावना वाढते, जे आपल्या मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर आहे. म्हणूनच यापुढे नमस्कार करताना कुठलीही लाज न बाळगता कायिक, वाचिक आणि मानसिक नमस्कार अवश्य करा. पुढच्या पिढीलाही या संस्काराचे ज्ञान द्या. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.